महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या मुद्द्यावरून ॲडव्होकेट अमितकुमार भोसले आक्रमक. हातकणंगले तालुक्यातील अत्तिगरे फाटा येथे राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण काम तात्काळ सुरू करावं या मागणीसाठी रुकडीचे माजी उपसरपंच ॲडव्होकेट अमितकुमार भोसले यांनी आक्रमक पवित्रा घेतला. रस्त्यावर कार्यकर्त्यांचा मोठा ताफा घेऊन टॅक्स भरणारा खड्ड्यात आणि कंत्राटदार रुबाबदार अशा घोषणा देत आंदोलनाला सुरुवात केली.
तत्पूर्वी सकाळी दहा वाजल्यापासून आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी कोल्हापूर सांगली महामार्ग खड्डेमय आहे. या रस्त्यावर कित्येक परिवार अपघाताने विखुरले गेले आहेत. पर्यायी शक्यतो लवकरात लवकर निर्णय घ्या आणि कामाला लागा असं आवाहन यावेळी त्यांनी केलं. अन्यथा आंदोलन करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मागील वर्षी हेच खड्डे मुजवण्यासाठी पाच कोटी रुपये खर्च केले. पुन्हा तेच खड्डे मुजवण्यासाठी लागणारी रक्कम एकूण सामान्य नागरिकांच्या खिशाला टॅक्स रूपी कात्री लागत आहे, असा सवाल सामान्य जनतेतून उठतोय. आंदोलनकर्त्यांची वाढती गर्दी पाहता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी महेश पोवार घटनास्थळी दाखल झाले. तसेच आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ खड्डे मुजवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं. त्याचबरोबर कोल्हापूर सांगली चौपदरीकरणाच्या कामाची निविदा प्रक्रिया प्रसिद्ध केली. एक महिन्यानंतर कामास गती प्राप्त होणार आहे असं त्यांनी लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. लवकरात लवकर अंमलबजावणी झाली नाही तर मोठे आंदोलन करणार असल्याचे यावेळी अमितकुमार भोसले यांनी सांगितलं. यावेळी योगेश चोकाकर, मनोज कोळी, अमर आठवले, नदाफ चाचा, रमेश शिंदे, सुनील शिंदे, संजीव पाटील, प्रशांत शिंदे, राजेश पाटील, पिंटू किनिंगे, अमित दाशाल, अभिनंदन भोकरे, रमेश कांबळे भैया, रमेश कांबळे भैया कांबळे, युवा नेते सुहास मोरे चोकाक यांच्यासह अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.